तर राजकारणातला bol bachchan कोण यावरून भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जुंपली आहे. uddhav thackeray च्या भाषणातल्या टीकेवर बोलताना devendra fadnavis आंना आपण बोल बच्चनांना उत्तर देत नाही असं फडणवीसांनी म्हटलेलं होतं. त्यावर राऊतांनी फडणवीस हे junior bol bachchan आहेत अशी टीका केली आहे.
ब्रँड कशाला आले तर तुमचं नामोनिशान मिटवून टाकेल. येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, जाताना आडवे होऊन झाला असं uddhav thackeray म्हटलं.
bol bachchan भैरवी मी उत्तर देत नाही. bol bachchan भैरवी मी उत्तर देत नाही.
बोल bol bachchan जर आम्हाला कोणी म्हणत असेल तर ही प्रेरणा आम्ही narendra modiपासून घेतो. narendra modi हे जगातल्या समस्त bol bachchan महामंडळाचे अध्यक्ष आहेत. पूर्वी आमचे संबंध होते त्यांच्याशी, थोडेफार गुण आमच्यात आले असतील बोलण्याचे. स्वतः devendra fadnavis हे junior bol bachchan आहेत, junior bol bachchan, पण त्यांना अजून जमत नाही, उघडे पडतात. आणि आता narendra modi ही रोज उघडे पडायला लागलेले आहेत. लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाहीत.